नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी शिवम साळुंखे, वेल ॲग्रो कंपनीचा प्रतिनिधी. आज खानजोडवाडी या गावात दिलीप चव्हाण यांच्या भगव्या या व्हरायटीच्या डाळिंबाच्या बागेमध्ये आलेलो आहे. तर त्यांनी आपल्या वेल ॲग्रो कंपनीचं एम सी सेट नावाचं प्रोडक्ट वापरलं होतं. तर अं, आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊयात. तर नमस्कार, अं, आपण कितव्या दिवशी एम सी सेटचा हात घेतला होता किंवा कधी वापरलाय?
मी सेटिंग पिरियडमध्ये वापरलेला आहे आणि याचा रिझल्ट मला चांगला वाटला.
काय रिझल्ट जाणवला आपल्याला बाबा?
ते कळी ड्रॉपिंग कमी होते.
याच्या अगोदर कसं जा म्हणजे कळी ड्रॉपिंग होत होती?
त्याच्या अगोदर कळी ड्रॉपिंग भरपूर होत होती.
ओके, मग वापरल्यानंतर तुम्हाला असं जाणवलं की बाबा कळी कमी गळते?
कळी कमी होते.
ओके ओके. त्याच्या व्यतिरिक्त आपल्याला काय पानाची काळोखी विडीत मध्ये काय फरक जाणवला काय?
नाही, फरक जाणवतो तसं काळोखी वगैरे चांगले आहे.
जा ओके ओके, चालेल, धन्यवाद.